विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी माधव पाटणकर आणि तुम्ही पाहताय राजे करिअर अकॅडमीचा हा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवरती आपण हा नवीन व्हिडिओ अपलोड का करतोय तर दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनानं एक एस ई बी सी आरक्षणाचा निर्णय किंवा एस ई बी सी कायद्याचा जी आर हा पारित केलेला आहे आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी करण्याची सूचना राज्य सरकारच्या विविध कार्यालयांना करण्यात आलेली आहे. आणि नुकतीच पोलीस भरतीसुद्धा जाहीर झालेली आहे. पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची सोय ही पाच मार्च दोन हजार चोवीस पासून दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत लागू करण्यात आलेली आहे. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे मराठा उमेदवारांनी नेमक्या कोणत्या प्रवर्गातून नेमक्या कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचे याच्याबद्दल कुठलीही सुस्पष्टता आत्तापर्यंत आलेली नव्हती. मात्र अकरा मार्चच्या या जी आरमुळं त्यामध्ये सुस्पष्टता आलेली आहे आणि मग या एस ई बी सीच्या जी आरचे जे सात महत्त्वाचे मुद्दे आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. त्यातला पहिला मुद्दा हा आहे की एस ई बी सी म्हणजेच शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातील लोकांना, मराठा प्रवर्गातील लोकांना हे आरक्षण मिळणार आहे. मात्र हे आरक्षण मिळताना आपल्याला ई डब्ल्यू एसचा फॉर्म भरता येणार नाही. ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आपल्याला आत्तापर्यंत मिळत होतं ते आरक्षण आपलं रद्द झालेलं आहे आणि आपल्याला मराठा प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ज्यावेळी फॉर्म भरायचे असतील पोलीस भरतीसाठी त्यावेळी त्यांनी फक्त एस ई बी सी आरक्षणाचा लाभ ते घेऊ शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की हे जे आरक्षण आहे हे राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण आहे मित्रांनो, त्यामुळं या आरक्षणाचा फायदा किंवा या प्रमाणपत्राचा फायदा हा आपल्याला केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये होईल किंवा केंद्र सरकारच्या एखाद्या शैक्षणिक संस्थांमध्ये होईल असं जर आपल्याला वाटत असेल तर तसं नाहीये. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. याच्यामध्ये दोन हजार अठरा साली जो एस ई बी सीचा कायदा केलेला होता त्या कायद्यानं एस ई बी सी प्रवर्गातील लोकांना ओ बी सी आरक्षणाचा म्हणजे ज्या काही तरतुदी होत्या त्या तरतुदींचा सुद्धा लाभ मिळत होता, फायदा मिळत होता. मात्र तो फायदा यंदाच्या दोन हजार चोवीसच्या एस ई बी सीच्या कायद्यानं मिळणार नाही. हा सुधारित कायदा राज्य शासनानं अकरा मार्च रोजी जाहीर केलेला आहे किंवा पारित केलेला आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे शैक्षणिक संस्था तसंच सरकारी लोकसेवांमधील शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांमध्ये या मराठा प्रवर्गातील लोकांना ज्यांना एस ई बी सी आरक्षण ॲप्लिकेबल आहे त्यांना दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. मात्र यातली एक महत्त्वाची गोम ज्याला आपण म्हणतो की बाबा महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण लक्षात ठेवली पाहिजे ती अशी आहे, ती म्हणजे हे आरक्षण हे न्यायालयाच्या निर्णयावरती अवलंबून असलेलं आरक्षण आहे. त्यामुळं आता आपण बघतोय की न्यायालयात हा मुद्दा प्रविष्ट झालेला आहे. न्यायालयानं नुकतेच राज्य सरकारवरती ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत की तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे आरक्षण जाहीर केलेलं आहे का, त्यामुळं हे आरक्षण न्यायालयात टिकेल नाही टिकेल त्यावरती या आरक्षणाचा फायदा हा विद्यार्थी किती घेऊ शकतात हे ठरणार आहे. समजा हे आरक्षण टिकलं तर या आरक्षणातून भरती झालेले उमेदवार तसंच या आरक्षणातून ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळालेला आहे असे उमेदवार त्यांचा जो कार्यकाळ आहे तो ते पूर्ण करतील. मात्र समजा दुर्दैवानं हे आरक्षण न्यायालयाच्या कसोटीवरती टिकलं नाही तर एस ई बी सी आरक्षणामुळं झालेल्या ज्या काही नियुक्त्या असतील किंवा जे काही प्रवेश असतील शैक्षणिक संस्थांमधील त्याच्यावरती वेगळा निर्णय येणं हे न्यायालयाच्या निर्णयावरती अपेक्षित असणार आहे. आणि याची ज्यावेळी आपण एस ई बी सीमधून पोलीस भरतीसाठी फॉर्म भरतोय त्यावेळी नोंद घेणं विद्यार्थ्यांनी आवश्यक आहे. याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या एस ई बी सी आरक्षणासाठी आपल्याला नॉन क्रिमिलेयर सुद्धा लागणार आहे. जर आपल्याला त्या कमाल म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्नाची अट आपण पार करत नसू तरच आपल्याला या एस ई बी सी आरक्षणाचा लाभ हा घेता येणार आहे. आणि त्यासाठी जास्तीत जास्त वार्षिक उत्पन्न आपल्या कुटुंबाचं किंवा आपलं हे आठ लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे तरच आपल्याला या एस ई बी सी आरक्षणाचा लाभ हा घेणार घेता येणार आहे. याची विद्यार्थ्यांनी इथं नोंद घ्यायची. आता वेगवेगळ्या तहसीलदार ऑफिसमध्ये या एस ई बी सी कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आदेश हे राज्य सरकारने दिलेले आहेत आणि त्यामुळं तुम्हाला तहसीलदार कचेरीतून एस ई बी सी प्रमाणपत्र मिळू शकतं. मात्र त्यासाठी आपल्याला काही महत्त्वाची डॉक्युमेंट लागतात. त्याच्यामध्ये आपल्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती आपल्या जातीचा उल्लेख असणं आवश्यक आहे, ते डॉक्युमेंट आपल्याला सादर करायचं आहे. त्याचबरोबर एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वी आपल्या घरामध्ये ज्यांनी कोणी शाळा सोडल्याचा दाखला आपण पैदा करू शकलो, तो अवेलेबल करू शकलो तर तो सुद्धा आपल्याला जोडावा लागतो. त्यामुळं आपल्या पितृसत्ताक पद्धतीमध्ये आपल्या वडिलांचे वडील म्हणजे आजोबा किंवा आपल्या वडिलांचे भाऊ किंवा आपले वडील यांची एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी दहावी झालेली असेल तर त्यांच्या दहावीच्या सर्टिफिकेटवरती, दहावीच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जातीचा उल्लेख असतो. त्यामुळं तो उल्लेख आपल्याला कागदपत्रांमध्ये ग्राह्य धरला जाणार आहे आणि त्या कागदपत्रांवरून आपल्याला आरक्षण हे दिलं जाणार आहे. त्यामुळं या गोष्टींची पूर्तता करणं आपलं काम आहे. त्याचबरोबर आठ लाखाच्या खाली आपलं उत्पन्न आहे यासाठी आपल्याला तलाट्याचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा सादर करणं आवश्यक आहे. त्यामुळं आपल्याला एस ई बी सी आरक्षणासाठी माझ्या मते स्वतःचा शाळा सोडल्याचा दाखला, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आपल्या घरातल्यांचा कोणाचा तरी शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर आपला आधार कार्ड महत्त्वाचा आहे आणि तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला, हे चार डॉक्युमेंट तरी आपल्याला तहसीलदार कचेरीमध्ये देणं गरजेचं आहे, ज्याच्यावरून आपल्याला एस ई बी सी आरक्षणाचा जो लाभ आहे त्यासाठी प्रमाणपत्र जे आवश्यक आहे ते व्हेरीफाईड प्रमाणपत्र मिळू शकेल. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा राहतो की काही जणांचं म्हणणं पडतं हे प्रमाणपत्र आम्हाला वेळेत मिळेल का, हे प्रमाणपत्र समजा एकतीस मार्चच्या आधी नाही मिळालं तर काय? तर मुळात विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की पोलीस भरतीसाठी फॉर्म भरण्याची तारीख ही सुरू झालेली आहे पाच मार्च रोजी आणि गव्हर्नमेंटने मराठा विद्यार्थ्यांसाठी जो आरक्षणाचा कायदा पारित केलेला आहे, जी आर पारित केलेला आहे, तो आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा. मध्ये सहा दिवसांचा गॅप आहे. त्याच्यानंतर शासन प्रणालीला एकाच तहसीलदार कचेरीमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो होतो की फक्त दहा पंधरा लोकांचे एस ई बी सी प्रमाणपत्र द्यायचं नाही, तर त्यांच्याकडे हजारोंच्या संख्येनं विद्यार्थी हे अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळं यासाठी शासकीय यंत्रणेला निश्चितच वेळ लागेल, कारण आगामी निवडणुका या डोळ्यासमोर आहेत, त्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचा वेळ तिथंसुद्धा जाणार आहे. त्यामुळं आपण टेन्शन घ्यायचं नाही, राज्य शासनाला आपली काळजी आहे आणि त्यामुळं पोलीस भरतीची जी अंतिम मुदत आहे फॉर्म भरण्याची, ही मुदत शंभर टक्के वाढवली जाईल, याची तुम्ही काळजी करू नका. मात्र सुरुवातीला जास्तीत जास्त लवकर आपल्याला एस ई बी सी प्रमाणपत्र कसं मिळेल त्यासाठी एक दोन दिवस जातील आपले तहसीलदार कचेरीमध्ये लाईनमध्ये उभं राहण्यात, मात्र ते दिवस घालवलेच पाहिजेत, त्यावरती आता पर्याय कोणता नाही आहे. आणि ते मिळाल्यानंतर लगेच N C L non creamy layer certificate हे आपल्याकडं असणं अनिवार्य आहे. तुमच्या एस ई बी सी आरक्षणाच्या प्रमाणपत्राला एन सी एल नसेल तर काही व्हॅल्यू राहत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याची नोंद करून घ्या. तसंच काही विद्यार्थ्यांचा मुद्दा होता की आमच्याकडं सन दोन हजार तेवीस आणि चोवीसचं एन सी एल आहे, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आहे, मात्र पोलीस भरतीची प्रक्रिया ही एप्रिल दोन हजार चोवीसच्या पुढे जाणार आहे, तर आमच्याकडं पुढच्या वर्षीचं नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे असंच आहे. आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीसचं सुद्धा नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट हे ज्यावेळी आपलं मैदानी परीक्षा, लेखी परीक्षा, मेडिकल, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळी आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यामुळं लगेच ते काढून घ्या. एप्रिल महिना सुरू होतोय, आपल्याला जास्त वेळ घालवायची गरज नाहीये. मागचं सर्टिफिकेट असेल तर आपल्याला पुढचं सर्टिफिकेट लगेच मिळतं, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कागदपत्रांसंदर्भात कोणतीही माहिती हवी असेल, कोणतीही अडचण येत असेल तर आमचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावरती बिनदिक्कतपणे कोणत्याही अडचणीशिवाय फोन करा. आम्ही तुमच्या मार्गदर्शनासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तत्पर उपस्थित आहोत. परत एकदा आपल्याला एस ई बी सीसाठी जे कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत त्याची सगळ्याची व्यवस्थित माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे, तरीही याचा विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर आपले पोलीस भरतीचे फॉर्म हे भरून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला बाकीचा वेळ आपल्या अभ्यासासाठी आणि मैदानी परीक्षेच्या तयारीसाठी वापरता येईल. धन्यवाद.